श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथा सरिता या तुमच्याच लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. गणपती बाप्पांचं आपण खूप थाटामाटामध्ये आगमन केलं. त्यामागच त्यांची आई म्हणजेच माता पार्वती यांना देखील आपण काल गौरी आवाहन करून आपल्या घरामध्ये अतिशय उत्साहामध्ये स्थान दिलं. गौराईंना आपण आपल्या घरामधील माहेरवाशीण म्हणून वेगवेगळा गोडधोडाचा नैवेद्य देखील केला आणि आज आपण गौरी पूजन करत आहोत. हे गौरीपूजन आपण करताना त्याबद्दल काय करायचे आणि ते कशा पद्धतीनं केलं ह्याचा व्हिडिओ मी तुम्हाला येत्या 1-2 दिवसामध्ये अपलोड करीनच. यासोबतच आता उद्याचा देखील दिवस तेवढाच महत्त्वाचा आहे, ज्यामध्ये आपण गौरींचं विसर्जन करणार आहोत. मात्र हे गौराईंचं विसर्जन करत असताना कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत ते देखील तितकंच गरजेचं आहे आणि दोरे कसे घ्यायचे याची माहिती देखील असणं खूप गरजेचं आहे. चला तर मग आता अतिशय थोडक्यामध्ये मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवत आहे, कारण आमच्या घरी देखील गौराई आहेत, त्यामुळं अतिशय कमी वेळामध्ये आपण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. तिसऱ्या दिवशी आपल्याला मूळ नक्षत्रावरती गौराईंचं विसर्जन करायचं आहे. यंदा म्हणजे उद्या केलं जाणारं गौरीचं विसर्जन हे सकाळपासून संध्याकाळी 9:50 तुम्ही केव्हाही करू शकता. हे करत असताना तुम्हाला सकाळी लवकर उठून गौराईंची आरती करायची आहे, गणपती बाप्पाची देखील आरती करायची आहे. स्नानादी शुचिर्भूत होऊन तुम्हाला त्यानंतर सकाळी पोवत्याच्या किंवा सुताच्या गाठी बांधायच्या आहेत. ह्या गाठी तुम्ही जेव्हा बांधत असता तेव्हा त्यामध्ये हळदी कुंकू, सुकामेवा, बेलफळ, फुलं, झेंडूची पानं, काशीफळाचं फूल, रेशमी धागा असं एक एक जिन्नस घालून ह्या गाठी बांधायच्या आहेत. यामध्ये हळदी कुंकू, रेशमी सूत, झेंडूची पाने, काशीफळाचं फूल हे महत्त्वाच्या वस्तू असतात. आणि त्यानंतर गौरींची आणि महालक्ष्मींची पूजा आणि आरती करतात. गोड शेवयाची खीर, उडीद डाळीचा भाजलेला पापड याचा नैवेद्य दाखवला जातो. गौराईंची पूजा आरती करून पुढील वर्षी येण्यासाठी त्यांना आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला गौराईंचे मुखवटे थोडेसे जागीच हलवायचे आहेत, म्हणजेच त्यांचं गौरी विसर्जन झालं. काही ठिकाणी ह्या गौराईंचं विसर्जन गणपती बाप्पासोबत पाण्यामध्ये केलं जातं, तर काही ठिकाणी कायमस्वरूपाच्या मूर्ती असतात, ज्यामध्ये काही पितळेच्या किंवा धातूच्या मूर्ती असतात आणि काही ठिकाणी ह्याच गौराई अशाच ठेवल्या जातात पुढच्या वर्षी पुन्हा एकदा त्यांचं स्थापना करण्यासाठी.
या गौराईंचं पाण्यात विसर्जन केल्यावरती परत येताना तिथली थोडी वाळू घेऊन यायची आणि ती सर्व घरभर पसरायची, झाडांवर टाकायची, कारण की त्या मार्गीच आपल्या घरामध्ये समृद्धी नांदते आणि झाडाझुडपांचं कीटकांपासून संरक्षण होतं. कारण ही गौराई जाता जाता आपल्याला धनधान्यांनी आणि सोनपावलांनी आलेली असते आणि तीच आपल्याला तसे आशीर्वाद देऊन जात असते. त्यामुळे आली आली लक्ष्मी आली तशी जाऊ नको बाळाला, धरला हात सोडू नको, मला आहे हौस चांदीच्या ताटाच्या लक्ष्मीच्या नैवेद्याला मूद साखर भाताची. लक्ष्मीबाई आली सोन्याच्या पावलांनी, ज्येष्ठेच्या घरी कनिष्ठा आली, मालकाच्या घरी लक्ष्मी आली, असं म्हणत आपल्याला ह्या गौराईचं विसर्जन अतिशय थाटामाटामध्ये आणि आनंदात करायचं असतं. हे साधे नियम माहीत झाल्यानंतर तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट जाणून घ्यायची आहे की gauri visarjan करताना आपल्याला पुढील चुका अजिबातही करायच्या नाहीत. गौरी विसर्जनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्हाला आंघोळ करायची आहे. लक्षात ठेवा की गौराईची पूजा ही गौरीचे आभार मानण्यासाठी आणि तिला निरोप देण्यासाठी केली जाते. यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे गौरीच्या उत्तर पूजेच्या वेळी गौराईला हळद, कुंकू, नारळ, सुपारी, अगरबत्ती व फराळाचे पदार्थ अर्पण करायचे असतात. गौरी विसर्जनाच्या वेळी 5 सौभाग्यवती महिलांना बोलावून थाळीचं वाण दिलं जातं. आधी ताट देवीसमोर दाखवा आणि त्यानंतरच त्याची पूजा करा. गौराईची आरती झाल्यानंतर देवीवरती अक्षता वाहून तिला दही भाताचा नैवेद्य दाखवा आणि सोबतच विडा द्या. यासोबतच गौरीच्या मुखवट्याच्या म्हणजेच पंचधातूंच्या सोन्या चांदीच्या असतील तर दागिने घातले असतील तर ते काढून देवीचे विसर्जन करा. देवीच्या विसर्जनानंतर त्यातली थोडी माती आणून तुमच्या घरामधील चौरंगावरती नक्की ठेवा. पूजेनंतर या 5 थाळ्या पती आणि कुटुंबासोबत 5 निमंत्रित महिलांना देखील द्या. नैवेद्यरूपी एखादी मिठाई दिली जाते आणि त्यानंतर देवीचं रूप मानून पूजा केली जाते. गौरीची आरती केली जाते आणि देवीवरती अक्षता वाहून दहीभाताचा नैवेद्य दाखवला जातो. यासोबतच पुनरागमनायाच म्हणत देवीला पुढच्या वर्षी ये असं आमंत्रण देखील दिलं जातं. काही ठिकाणी गौराईला निरोप देताना गाणी आणि समारंभामध्ये बोलली जाणारी गाणी देखील गायली जातात. सुखसमृद्धी आणि भरल्या पावलांनी सोन पावलांनी ये असं म्हणून तिचा आशीर्वाद घेतला जातो. यावेळेसच देवी जाताना देखील बसवलेल्या स्थानापासून घराच्या मुख्य दरवाजापर्यंत देवीची पावलं काढून देवीला निरोप देण्याचा देखील काही ठिकाणी प्रघात आहे. गौरीच्या मुखवट्याच्या अर्थात पंचधातूंच्या सोन्या चांदीच्या असतील तर ते दागिने तुम्ही काढून मगच देवीचे विसर्जन करा. देवीचा आशीर्वाद म्हणून विसर्जनानंतर तिथली माती आणून ती चौरंगावरती ठेवा आणि घराच्या कानाकोपऱ्यात तसेच कपाटात आणि तिजोरीत देखील ठेवा.
काही ठिकाणी तर गौरीचं विसर्जन हे गणेश विसर्जनाच्या सोबतच केलं जातं. तोपर्यंत मुखवटे थोडेसे जागचे हलवून त्याच गणपती बाप्पांच्या बाजूलाच ठेवा आणि मग गणपती बाप्पांसोबतच त्याचं वाहत्या पाण्यामध्ये त्यांना निरोप द्या. तर अशा पद्धतीनं तुम्ही gauri visarjan करत असताना पुढील गोष्टींची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं तुमच्या इकडं गौराईंचं विसर्जन कशा प्रकारे केलं जातं ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र अजिबातही विसरू नका.